हॅलो व्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज बाजारात जायचं होतं, भाजी नाही घरात, काहीच नव्हतं, पण नाही गेली मी. अर्णवला सांगितलं, अर्णवनी मला टोमॅटो आणि कोथिंबीर आणून दिली, पण बाकी भाजी काय आणली नाही. मग आता काय करू हा विचार पडलेला. आता व्लॉग पण मी आज संध्याकाळीच चालू करायला घेतला. आज दिवसभर व्लॉग पण नाही केला आणि रील बनवली नाही काय, फक्त बसूनच होती आज. पाणी नाही येत आहे ना, 2-4 दिवस झालं नालासोपाऱ्यात पाण्याची किल्लत चालू आहे. पाणी नसल्यामुळे मग काय कामं करायची सुचतच पण नाही. तर म्हटलं आता जरा उठते, कामं करून घेते, थोडीशी आवरून घेते. संध्याकाळची वेळ आहे, पप्पा घरी येतील राणीचे. तर मग अर्णवला भाजी आणायला सांगितली, त्यांनी पण वेळेने फक्त कोथिंबीर आणि टोमॅटोच आणलं. भाजीला तर आता नाही जाणार, पण आता स्वयंपाक काय करू हा विचारात पडली. तर म्हटलं आता नीरडोसा बनवते. नीरडोसा म्हणजेच घावणी आणि चटणी, म्हणजे पाणी पण कमी लागेल, फक्त मिक्सरला चटणी वाटावी लागेल आणि घावणी बनवते तांदळाच्या पिठाची, हा ना. म्हणजे माझं पण टेन्शन झालं आजचं. चला आता किचनमध्ये नेते. तसं माझ्या घावणीची रेसिपीज आहेत वाटतं, यूट्यूबवर आहे. प्रोग्राममध्ये थोडासा चेंज झाला आहे. माझ्या नवऱ्याने आणि लेकीने, स्पेशली लेकीने, माझ्या नवऱ्याचं बिचाऱ्यांचं काही टेन्शन नसतं, लेकीने सांगितलं मम्मी घावणं चटणी बनवण्यापेक्षा सुकट आणि भाकरी बनव, तांदळाचा पिठाचा वापरच करायचा आहे ना, तर भाकरी बनव. मग काय लगेच घेतली बघा, सुकट घेतली भाजायला. कांदा, टोमॅटो, लसूण लाल केली, सुकट छान ह्या गाळणीत भिजवून ठेवली होती. मस्त तिची माती आणि खडेबिडे काढून आणि घातली लगेच सुकट इन्स्टंट. बारीक सुकट आहे घरात, ती बनवाय घेतली. 2 कैऱ्या घेतल्या इथं, त्या पण कापून घेतल्या. त्याच्या एकाची तर तोडतानाच बघा कशी झाली कैरी, पण ठीक आहे, तोडल्या कशा बशा. आणि इथे पिठाची तयारी पण करून ठेवले. गरम पाण्यात पीठ टाकून ठेवले. गरम पाण्यात टाकलं म्हणजे पीठ छान मऊसर होईल ना, भाकरी पण छान मऊसर बनेल म्हणून. हां, तर मी आता सुकट भाजून घेते पटकन आणि झटझट झटपट. सुकटीची रेसिपी दाखवण्यात काही नव्हतं, कांदा, टोमॅटो आणि लसूण एवढंच आहे की नाही. आणि सुकट मस्त एक कैरी, एक नाही 2 कैऱ्या घेतल्या आणि घातली सुकटीची चटणी गावच्यासारखी आणि भाकरी. आणि सोबतीला आपल्याकडे लसूण चटणी पण आहे. मज्जा आणि लाईफ. चला आता ताट वाढल्यावर कॅमेरा परत चालू करा. भाकरी कशी छान टम्म फुगली आहे. अशी भाकरी छान फुगली पाहिजे. अजून क्या चाहिए अपने को लाईफ में भाई. तर राणीचे पप्पा कॅमेरा धरूनच आहेत, त्यांना असं वाटतंय की मी आज कुकिंग ब्लॉग करते, पण मी कुकिंग ब्लॉग नाही करत आहे. मी फक्त थोडंसं दाखवायचा प्रयत्न करते की माझी भाकरी किती छान फुगलेली. म्हणून मी त्यांना म्हटलं या लवकर या कॅमेरा घेऊन.
भाकरी छान फुगलेली, म्हणजे एक नाही, सगळ्या भाकरी छान फुगतायत, टम्म फुगतायत आणि फुगल्याच पाहिजेत. चला बाई, जेवण झालं, किचनच्या बाहेर आले, अगदी पटकन झालं. इकडे सुकट घातली, इकडे भाकऱ्या भाजल्या. 2 मिनिटाची कामं असतात आपली, पण ती करायला पण जिजावं लागतं. हे बघा केवढं गरम झालं. मी तर मस्त चेहरा विरा धुवून घेतला आणि मग बाहेर आली. म्हणजे साहेबांना दिले हे मी, साहेबांचं ताट आहे.
Thank you, thank
thank you. पप्पांना मस्त गरमागरम अशा मऊ लुसलुशीत दोन भाकऱ्या, सुकट कैरी टाकलेली, कैरीचं चालणं सगळीकडे स्विम करते, स्विमिंग करते. आणि ही मस्त चटणी आहे, लसूण चटणी, लसूण खोबरा आणि शेंगदाण्याची चटणी असते ना, घाटी चटणी, ती आहे. वाह, कुछ बोलोगे?
नहीं नहीं नहीं.
मज्जानी लाईफ, इससे ज़्यादा क्या चाहिए भाई खाने में, है ना? पप्पा जितके खुश होत नाही ना, तितकी खुश राणी होणार अशा जेवणावरती, कारण राणीला आहे हे असं जेवण म्हणजे राणीचं फेवरेट, मऊ लुसलुशीत भाकर आणि सुकट. क्या दीदी? <laughs> दीदी ताट इकडे घेऊन उभी आहे. दीदी, तुझी चटणी?
मला नको, एक सुकट is best.
काय काय? सुकट is best, okay. माझं लेकरू आणि मी बिल्डिंग खाली बसलोय. जरा जायचं होतं शॉपवरती खरेदीला, पण आमची लाईट गेली. आमचा एक फेस गेला आहे, तर लाईटवाल्याला कॉल करून बोलवले, मग त्याची वाट बघत जरा थोडा वेळ खाली बसलो दोघं मायलेकरं. म्हटलं लाईट बिलवाला येऊन गेला ना, लाईट बिल नाही, लाईटवाले लोक येऊन गेले की मग करू आपली बाकीची कामं, म्हणून थोडा वेळ थांबलो. आता हे लोक कधी येत आहेत ते आणि कधी आमची कामं होत आहेत ती, असं झालं. चला, वाट बघून बघून थकलो. लाईट बिलवाले काय आले नाही. लाईटवाले बिल घेऊन बरोबर येतील, लाईट बनवायच्या वेळी पटकन नाही येणार. आले नाही अजून. आणि आता चला, आम्ही निघालो मायलेकरं. आर्णव गाडी काढायला लागला. हा तो काय गेलो नाही बाजारात, घरी आलो डायरेक्ट. गरमीने मरतोय. लाईटवाले काय आले नाही. लाईटवाल्यांचं ऑफिस एकदा बंद झालं की विषय त्यांचा संपला. आलो घरी. आता राणीचे पप्पा पण आले, त्यांना सांगते आता काहीतरी लाईटचं करा, प्रायव्हेटवाल्याला बोलवून तरी. पण आमची एकट्याची नाही गेले, सर्वांची गेले ना.
प्रायव्हेटवाला नाही करत.
हा एक तर पाण्यावरून व्हिडिओ मस्करीत टाकला, त्यात ट्रोल केली लोकांनी मला. हा मग लाईटवरून बोलली तर अजून डोक्यावर चढतील ही माणसं, वाटेल तसं बोलतील. म्हणून व्हिडिओ बनवायचा नक्की नाही ते पण आजकाल विचार पडायला लागलाय.
<laughs> लोकांना काही बोलायचं तेवढं बोलत राहतात वेड्यासारखे.
नाहीतर काय, वाटेल तसे ट्रोल करतात लोक आम्हाला.